नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. कुण्या राजाची ग राणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मधु रागाने कबीरला गच्चीवर घेऊन येते आणि गच्चीवरच्या रूमचा दरवाजा लावून घेते आणि कबीरजवळ येऊन त्याच्या हाताची जी बाही असते ती वर करते आणि कबीर तुझा धागा कुठे आहे, तू गुंजाला सोडून दिला का, असे अनेक प्रश्न ती विचारू लागते. कबीर म्हणतो की आई तू हे काय करतेस? मधु म्हणत असते की उमरने बांधलेला धागा तू गुंजाला का सोडून दिलास आणि माझा कबीरकडून मी कधीही खोट्या उत्तराची अपेक्षा केली नाही आणि कबीर इतका खोटं बोलेन ते सुद्धा, आणि तो धागा तुला गुंजाने बांधला ना तर कबीरला धक्का बसतो. मधूचा आवाज इतका वाढतो आणि ती मोठ्या आवाजात कबीरला पुन्हा एकदा विचारते की मी तुला शेवटचं विचारते की तो धागा गुंजाने बांधला की नाही. तेव्हा कबीर त म असा करत असतो. मधु सनकनाशी कबीरच्या कानामागे देते तर कबीरला आणखीनच धक्का बसून तो घाबरतो. तर मधु विचारते की कोणत्या नात्याने गुंजाला तो तो धागा तिने तुला बांधला, तुझ्याकडून खऱ्या उत्तराची अपेक्षा करायची की नाही, आणि तू जर माझ्या प्रश्नाची उत्तरं देणार नसशील तर ती उत्तरं कुठून आणि कशी मिळवायची ते मी ठरवील. आणि पुन्हा कबीरला विचारते की तुझ्यामध्ये आणि गुंजामध्ये काय नातं आहे. कबीर मात्र पाठ वळवतो आणि मधु जायला निघते आणि ठीक आहे तर कबीर लगेच मधूचा हात धरतो आणि डोळे झाकून तो मधूला उत्तर देतो की आम्ही दोघे नवरा बायको आहोत. तर ते ऐकून मधूसुद्धा डोळे झाकते आणि कबीरच्या हातातील हात रागाने हिसकावून घेते आणि कबीरला म्हणते की म्हणजे आपल्या सौभाग्यावर कोणतेही संकट येऊ नये म्हणूनच तिने तो धागा तुझ्या हातात बांधला ना, तुमच्या लग्नानंतरची तुमची ही पहिली संक्रांत म्हणून माहेरून जे वाण आलं ते तिने तुला दिले. आणि कबीर पुन्हा एकदा सांग की हे सर्व खोटे आहे. तेव्हा कबीरसुद्धा रडत असतो आणि आता काय सांगावे तेच त्याला कळत नाही. मधु जोरजोराने ओरडू लागते आणि या सर्वावर मला विश्वास नाही ठेवायचा की कबीर तू पुन्हा एकदा ओरडून सांग की आई असे काही नाही, हे सर्व खोटे आहे, हे कबीर उत्तर दे. तेव्हा कबीर हा पुन्हा रडतच म्हणतो की आई हे सर्व खरं आहे, माझे आणि गुंजाचे डोंगरवाडीला लग्न झाले. तेव्हा ते लग्न कसे झाले हे सर्व कबीर मधुला सांगतो. तेव्हा मधुला मात्र चक्कर येत असते आणि ती बेशुद्ध पडायला लागणार तोच कबीर तिला धरतो. तेव्हा मधु पुन्हा ठिकाणावर येते आणि मला हात लावू नको म्हणून त्याच्या हातातून हात पुन्हा हिसकावून घेते आणि सर्व काही विस्कटून टाकल्यानंतर मला सावरण्यासाठी येऊ नकोस. ज्या आईने फक्त तुझी जिंकण्याची स्वप्न बघितली त्याच आईचा आज तू पराभव केला, तिच्या विचारांचा, तिच्या नैतिकतेचा सर्वांचा पराभव करून टाकला. एक आई म्हणून मी आज नालायक ठरले. कबीर म्हणतो की आई मी तुला सर्व काही खरं सांगतो की मी आणि गुंजा. तर मधु लगेच म्हणते की नावसुद्धा घेऊ नको तिचे, त्या मुलीला मी लेकीसारखं मानलं, परिस्थितीमुळे आईपासून दुरावलेली मुलगी म्हणून आईची माया देण्याचा प्रयत्न केला आणि तिनेच माझा असा विश्वासघात केला. आणि तिने तर केले तर केले, परंतु ती येऊन जाऊन बाहेरची मुलगी होती, पण तू तू तर माझ्या पोटचा मुलगा होतास, तूच माझी इतकी फसवणूक केली तर त्या बाहेरच्या मुलीला मी काय बोल लावणार? माझंच नाणं इतकं खोटं निघेल हे स्वप्नात सुद्धा मी पाहिलं नव्हतं. कबीर म्हणतो की आई प्लीज तू समजून घे, मी जे काही सांगतो ते ऐकून घे. मी तुला काही लपून ठेवणार नाही, परंतु जे जसे घडले ते फक्त एकदा सांगून देत. तेव्हा कबीर जेव्हा सर्व काही घडले तो सर्व प्रकार मधूला सांगतो. मधू म्हणते की अरे मग तू तिला घरी का घेऊन आलास? तेव्हा कबीर सांगतो की मी तिला एका म्हणजे महिला आश्रमात सुद्धा घेऊन गेलो होतो, परंतु डोंगरवाडीच्या लोकांनी आमचा तेथे सुद्धा पाठलाग केला आणि गुंजाला तेथे सुद्धा त्रास देण्याचा प्रयत्न केला, म्हणून माझ्याकडे नाईलाज होता आणि शेवटी मला तिला घरी घेऊन यावेच लागले. तर मधू म्हणते की अरे मग तू पहिल्या दिवसापासून इतकं खोटं का बोलला? तेव्हा कबीर म्हणतो की आज पहिल्यांदा मला इतक्या दिवसातून मन हलक्यासारखं झाल्यासारखं वाटते, कारण आत्तापर्यंत ते खोटं ओझं मी माझ्या मनावर दडपण ठेवून होतो. तेव्हा मधू म्हणत असते की तू पहिल्यांदाच या घरामध्ये गुंजाला घेऊन आला तेव्हा हे खरे का सांगितले नाही? का इतके महिने इतके दिवस तू आम्हाला फसवत राहिला? मला, या घराला, मृण्मयीला आणि या सर्वांमध्ये मृण्मयीचा काय दोष आहे कबीर? तेव्हा कबीर म्हणतो की आई मी मृण्मयीला सुद्धा सर्व खरे सांगण्याचा प्रयत्न केला होता, पण त्याचे असे काही परिणाम झाले की माझे होते नव्हते तो सुद्धा धीर खचला. कबीर म्हणतो की आई तुला आठवते का काही दिवसापूर्वी तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले होते, तिची ती अवस्था बघून तुझी सुद्धा तब्येत बिघडली होती, तेव्हा सुद्धा मी मृण्मयीला खरे सांगण्याचा प्रयत्न केला होता, परंतु माझ्या सर्वात जवळच्या माणसांना माझ्या खरे बोलण्याचा हा परिणाम भोगावा लागणार, तर मी कसा हा धीर ठेवू? सत्य सांगण्याचे कसा मी धीर ठेवू? तेव्हा मधू म्हणते की सत्य सांगायचे आणि जे परिणाम होतील तोंड देण्याचे धैर्य तुझ्याकडे नव्हते, म्हणून तू असा फसवणुकीचा मार्ग पत्करला का? कबीर म्हणतो की आई कुठल्याही परिस्थितीतून पळ काढायचं नाही हे तूच शिकवले, तुझ्या मते मी तुला फसवले असे वाटते. मी परिस्थितीपासून पळून गेलो नाही तर त्या परिस्थितीला मी सामोरे गेलो. ही परिस्थिती सुधारण्याचा मी प्रयत्न करतो, त्यातून काहीतरी मार्ग काढण्याचा सुद्धा. तेव्हा मधू म्हणते की अरे ह्या परिस्थितीचा विचार त्याच वेळी करायला हवा होता, जेव्हा त्याचे जे काही परिणाम होणार होते ते त्याच वेळेस घडले असते, नाहीतर तुझं आणि मृण्मयीचं लग्नसुद्धा हे झाले नसते असे तिला म्हणायचे असते. आणि पुन्हा ती शी म्हणते, एक लग्न झाले असताना पुन्हा दुसरं लग्न, आणि याला तू परिस्थितीला सामोरे जाणं म्हणतो. तेव्हा कबीर म्हणतो की हे लग्न ब्लॅक रित्या मला मान्य नाही, माझ्या गळ्याला कोयते लावून मला या लग्नासाठी उभे केले होते, मग ते लग्न मी मानणारच कसे? मधू म्हणते की गुंजा तर हे लग्न मानते म्हणूनच तिच्या माहेरवरून जो वाण आला तर तो धागा तिने बांधला. ज्यावेळी गुंजा तुझ्या हातामध्ये तो धागा बांधत होती त्यावेळी तुला मृण्मयीच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घातलेली आठवण कशी झाली नाही, ते तू कसा विसरला? प्रत्येक स्त्रीला तिचं मणिमंगळसूत्र आणि कुंकू हे तिच्या जीवापेक्षा जास्त महत्त्वाचे असते. का मृण्मयीच्या जीवाशी खेळून तिला फसवतोस तू? डोळे झाकून तिने तुझ्यावर विश्वास ठेवला, तुझ्या भरवशावर ती या घरामध्ये आली. तिच्या स्वप्नांचा, तिच्या भविष्याचा पूर्ण भार तिने तुझ्या खांद्यावर टाकला आणि ज्याच्यावर तिने इतका विश्वास ठेवला, भरोसा टाकला, तो माणूस इतका पोकळ असेल असा तिने विश्वाससुद्धा केला नसेल. परंतु त्या वेडीला मात्र वाटते की तू तिला वेळ देत नाही. तिची स्वतःची किती चिडचिड झाली, तिला स्वतःला काहीतरी जाणवते, परंतु नेमकं काय हेच तिला कळत नाही. तिला हे सुद्धा माहिती नाही की ती तुझी दुसरी बायको आहे आणि एकाच छताखाली तुझे दोन संसार सुरू आहेत कबीर, याची तिला जरासुद्धा कल्पना नाही. का तू तिला फसवतो याचं उत्तर दे. तर कबीर रडतच म्हणतो की आई, मी कुणाला फसवत नाही, ना मृण्मयीला ना तुम्हाला कोणालाच. जे काही मी स्वतःला फसवत असेल ते फक्त स्वतःला, आणि ते पण गुंजासाठी. तिचं आयुष्य उद्ध्वस्त होऊ नये म्हणून मी स्वतःला फसवतो. गुंजाच्या आयुष्याची राख रांगोळी होऊ नये म्हणून हे लग्न मी केले, परंतु ते लग्न तर मी मानत नाही. मी काही दोन संसार वगैरे केलेले नाही. मी कसे सांगू म्हणजे तुझा माझ्यावर विश्वास बसेल म्हणूनच मी गुंजाला डोंगरवाडीला घेऊन गेलो होतो तिला तेथे सोडवण्यासाठी. आणि मृण्मयीला सुद्धा मी प्रॉमिस केले होते की डोंगरवाडीवरून आल्यानंतरच आपण आपल्या नवीन संसाराला सुरुवात करायची. आणि नेमकं डोंगरवाडीमध्ये गुंजाला गोळी लागली आणि तिला येथे परत आणावे लागले. तेव्हा मधुला मृण्मयीने जे सांगितले होते की कबीर डोंगरवाडीला गेल्यानंतर त्याने मला प्रॉमिस केले होते की तो पूर्णपणे माझा होईल येईन, हे जेव्हा रागाने मृण्मयी मधुला बोललेले असतात ते सर्व क्षण तिला आठवतात. तेव्हा कबीर मधुला म्हणतो की तूच सांग की गुंजाला मी त्या अवस्थेत तेथे कसा सोडून येऊ शकणार होतो. एकदा नाही तर दोनदा तिने माझा जीव वाचवला आणि मी तिची जबाबदारी अशी कशी झटकू ते सांग. आणि तिने या घरासाठी ते केले ते काय? तुझा मुलगा इतका कृतज्ञ नाही ग, फक्त मी त्यामध्ये अडकत गेलो. परिस्थितीने मला कचाट्यात पकडले ग. माझे सर्व डाव उलटे पडत होते, तरीसुद्धा मला खेळ अर्धवट सोडता आला नाही. कबीर खूप रडत असतो, तरीसुद्धा मी खेळत राहिलो, स्वतःहून जाणून बुजून सुद्धा. स्वतःला दिलेला शब्द मी पाळत राहिलो, कधी घरासाठी, कधी मामाला दिलेला शब्द पाळण्यासाठी, कशासाठी. परंतु आता मला वर येता येत नाही म्हणून कबीर रडतच खाली बसतो. खूप घायाळून म्हणतो की तारेवरची कसरत माझी सुरू आहे. एकीकडे मृण्मयी आणि दुसरीकडे गुंजा, एकीकडे कर्तव्ये आणि दुसरीकडे जबाबदारी, एकीकडे सारव सावरायला जावे तर दुसरीकडे कोलमडते. तेव्हा मधू म्हणते की मी तुला तेच सांगते की तू दोघींना सुद्धा फसवतो. तुला जायचे एका ठिकाणी, परंतु दोन होड्यांनी तू प्रवास करतो, पण किनाऱ्यावर पोहोचण्या अगोदरच तू बुडून जाशील. तेव्हा कबीर उठतो आणि आई, तुला काय वाटते की मी दोन लग्न मलाच हवी, परंतु गुंजा आणि माझे नातं पवित्र आहे, आमच्यात फक्त मैत्रीचं नातं आहे, त्यामध्ये काळजी आहे, आपुलकी आहे आणि आदरसुद्धा. अजूनपर्यंत मी गुंजाला स्पर्शसुद्धा केला नाही. गुंजालाच काय पण मी मृण्मयीला सुद्धा अजून स्पर्श केलेला नाही. तर ते ऐकून मधुला आणखीनच धक्का बसतो. कबीर रडतच म्हणतो की आई, मी प्लीज तसा नाही, तू माझ्यावर विश्वास ठेव. मधू म्हणते की मला आता एक शब्दसुद्धा ऐकायचा नाही. तेव्हा कबीर पुन्हा तिला हात जोडतो आणि प्लीज माझ्याबद्दल असा भलता गैरसमज तू करून घेऊ नकोस, तुला ऐकावेच लागेल. आई तोच कबीर आहे ग, खूप खेळून दमून आल्यानंतर तुझ्या मांडीवर झोपणारा, तू म्हणशील तेच ऐकणारा मी तोच कबीर आहे. फक्त मी या खोट्याच्या जाळ्यात अडकलो. हे सर्व मॅनेज करता करता सर्वांची मनं जपता जपता खरंच मी खूप दमलो ग आई. दररोज मनामध्ये तोच विचार की माझ्या असे वागणे हे कुणाला कळणार तर नाही ना, आणि तू ह्या वागण्याने दुखावणार नाही, बाबांना ह्या वागण्याने मान खाली घालावं लागणार नाही, मृण्मयी तर दुखावणार नाही, असे प्रत्येक विचार मनामध्ये दुःख देतात. पुन्हा तो खाली बसतो आणि आई मी गटांगळ्या खातो, यामध्ये तू मला तुझा हात दे, खरंच मला यामधून वाचव, तुझी साथ मला दे, प्लीज माझ्या डोक्यावर हात ठेवून की सांग तू आहेस, माझ्या पाठीशी आहे. मधूचा हात धरतो आपल्या डोक्यावर ठेवून रडतच म्हणतो की आई प्लीज मी पडलो, तू माझ्या पाठीशी आहेत, मला परत धाव म्हणणारी, हे सांग प्लीज, बोल काहीतरी. तेव्हा मधू आपला हात बाजूला काढून घेते आणि मुलं कुठेही चुकली त्यांना माफ करणारी, चुका पदरात घालून माफ करणारी आई तर मला व्हायचे नाही. जे झाले ते झाले, पण इथून पुढे चुकीच्या गोष्टींना या घरामध्ये थारा नाही. पुढे गुंजा या घरामध्ये राहू शकत नाही. झालेले सर्व तू मृण्मयीला सांगायचे आणि गुंजाला या घरातून बाहेर काढायचे. कुठे कसे हे तू ठरवायचे, पण गुंजा या घरामध्ये राहणार नाही हे मात्र नक्की. कबीर म्हणतो की आई प्लीज मला त्यासाठी थोडासा वेळ दे. मधू म्हणते की एक दिवस की एक आठवडा, किती वेळ देऊ मी तुला? तेव्हा कबीर म्हणतो की एक महिना. मधू म्हणते की एक महिना तू तुझ्या बायकोला अंधारात ठेवणार का? कबीर म्हणतो की दुसरा पर्याय नाही, गुंजाची परीक्षा सुद्धा तोंडावर आली, फक्त तिची परीक्षा होऊन जाऊन दे. तिला तिच्या पायावर उभे राहायचे, पोलीस ऑफिसर बनायचे, तिच्या आईला डोंगरवाडीतून बाहेर काढायचे, हे तिचे स्वप्न आहे. तेव्हा मधू म्हणते की एका महिन्यात तुझ्या आईची घुसपट होईल त्याचं काय, मग मृण्मयीचं काय? तेव्हा कबीर म्हणतो की आई मृण्मयीला जर हे सर्व सांगितले आणि मागे जे घडले तसे जर घडले तर काय करणार, आउट ऑफ कंट्रोल झाले तर काय करायचे? मला मान्य आहे की मी मृण्मयी आणि तुझा गुन्हेगार आहे, त्याची जी काही किंमत असेल ती सुद्धा मी मोजायला तयार आहे, कारण तुम्ही दोघी सुद्धा माझ्याबरोबर आयुष्यभर आहात. पण त्या बाबतीत गुंजाचं तर नाही ना, ती महिन्याभरात इथून निघून जाणार. तिने माझ्यासाठी जे काही केले त्याची परतफेड करण्याची संधी सुद्धा मला मिळणार नाही आणि याचे गिल्ट मी मेल्यानंतर सुद्धा संपणार नाही. मधू म्हणते की मला ना गुंजाचा विचार करायचा नाही तुझा, एका महिन्यानंतर मी थोडीशी सुद्धा थांबणार नाही, फक्त एका महिन्याचा कालावधी मी तुम्हाला देते. गुंजा तुझ्या आयुष्यातून आणि या घरातून कायमची निघून जायला हवी. आणि मधू रागाने खाली निघून जाते. तर कबीर हा तिच्याकडे बघतच असतो आणि खूप रडत असतो. तर हा भाग येथेच संपतो. पुढील भागामध्ये गुंजाने एक पारिजातकाचे रोप अंगणामध्ये लावलेले असते आणि ती कबीरला सांगत असते की आता बघत राहा की हा पारिजात समद्याचे औषध याच्यामध्ये असते, दीड दोन महिन्यामध्ये हा मोठा होईल, एकदम असा बहरेल. कबीरला खूप वाईट वाटत असते, कारण हे सर्व त्याला कसे गुंजाला सांगावे ते समजत नाही. तर मधू ही कबीरच्या हाताला धरून निर्णयवर तारीख टिपून ठेवते की एकोणतीस आणि त्यावरती मा पेनने मार्क करून ठेवते की बरोबर एका महिन्याच्या आत गुंजा या घरातून जायला हवी आणि गुंजा जर एका महिन्याच्या आतमध्ये ह्या घरातून गेली नाही तर मी हे सर्व सर्वेश्वर दादाला सांगेल, मग त्याचे काय परिणाम होतील हे तू स्वतः ठरवायचे. त्यानंतर गुंजा ही तयार होऊन मृण्मयीच्या रूममध्ये येते आणि मृण्मयीला म्हणत असते की साहेबांच्या सत्कारासाठी खूप मोठे मोठे लोक येणार. तेव्हा मृण्मयी म्हणते की तुला इतक्या उड्या मारण्याचं काय कारण आहे, तुला दाखवायचा कार्यक्रम आहे का, इतक्या उड्या मारते. तेव्हा मृण्मयीचे बोलणे हे गुंजाला खटकते. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.